71वे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार आज नवी दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते होणार प्रदान. सर्वोत्कृष्ट बालचित्रपट म्हणून नाळ 2 या मराठी चित्रपटाचा होणार गौरव. कालपासून लागू झालेल्या जीएसटी सुधारणा विकसित भारताला गती देतील असं सांगत देशवासियांना लिहिलेल्या पत्रात पंतप्रधानांचं स्वदेशी वापराचं आवाहन. देशातल्या महिलांना आणखी 25 लाख उज्ज्वला गॅस सिलेंडर जोडण्या देण्याच्या प्रस्तावाला केंद्र सरकारची मंजुरी. नवरात्रीच्या पार्श्वभूमीवर कालपासूनच अंमलबजावणी सुरू. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी न्यूयॉर्क येथे अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांची घेतली भेट. आयात शुल्काच्या तणावाच्या काळात दोन्ही नेत्यांमध्ये पहिल्यांदाच प्रत्यक्ष चर्चा. महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवरील नारायणपूरच्या अबुजमाट भागात झालेल्या चकमकीत सुरक्षा दलांकडून 2 जहाल नक्षलवादी ठार. स्त्रीशक्तीचा जागर करणाऱ्या शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त देशभरात उत्साह. आज दुसऱ्या माळेला देवी ब्रह्मचारिणीची आराधना. राज्यात पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान. केंद्र आणि राज्य सरकारनं तातडीची मदत जाहीर करावी, ज्येष्ठ नेते शरद पवार यांची मागणी. आणि मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे जनजीवन विस्कळीत, एनडीआरएफचं बचाव कार्य सुरू. राज्यात आतापर्यंत 66 लाख एकरचं नुकसान. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचं कृषी मंत्र्यांचं आश्वासन.